2024 17 मार्च सन्माननीय निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष मी व माझ्या पूर्ण पदाधिकारी, सहकारी, माझे सगळे मित्रमंडळी यांनी अनेक वर्ष, मला वाटतं 2009 पासून 2024पर्यंत मोठे कार्यक्रम आजपर्यंत सेलिब्रेट केले आणि अशा या सेलिब्रेशनमध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेला आमच्या सगळ्या लोकांचा कडनं जेवढी मदत करता येईल किंवा समाजाला चांगले कार्यक्रम, करमणुकीचे कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहगर्जनेसारखे चांगले कार्यक्रम आम्ही पूर्ण कोकणाला दाखविले. अनेक प्रकारचे आजपर्यंतचे लोकहिताचे कार्यक्रम आम्ही राबवले आणि 2024मध्ये आघाडी आचारसंहिता लागू होत असल्यामुळे ह्या वर्षीचे सेलिब्रेशन आम्ही करू शकलो नाही, हे थोडंसं आम्हाला दुःख आहे. परंतु जेव्हा आचारसंहिता संपेल त्यावेळी खरोखरच आपल्या कोकणी जनतेसाठी जेवढी आम्हाला मदत करता येईल, गोरगरीब जनतेला जेवढं काय आम्ही देऊ शकतो, हे उपक्रम आम्ही नक्कीच चालू ठेवू. एवढं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी एक आवाहन आणि आजचा 17 मार्चचा निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. मला वाटतं माझे कार्यक्रम हे पूर्ण जिल्ह्याने आणि कोकणाने पाहिलेले आहेत. मी करताना एकच दोन कार्यक्रम करतो, पण ते कोकणी जनतेला फायदा होईल असे कार्यक्रम करतो. त्यामुळे धान्य वाटप किंवा ह्या गोष्टी संपूर्ण जिल्हाभर चालू आहेत, आम्ही पण करणारच आहोत. पण जो खरोखरच एखादा नेत्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम कसा असावा हा पाहण्यासाठी आपण पुढच्या वर्षी, मला वाटतं इथे आमदार खासदार झालेले असतीलच, मला वाटतं ह्या वर्षीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी पण घेऊ, पण करत असताना त्याचा फायदा जनतेला व्हायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, सिंहगर्जनासारखं नाटक हे आमची जनता मला वाटतं 5-10 हजार रुपये तिकीट देऊन पाहू शकत नव्हतं. बेळगावला पाहायला जायचे, कोल्हापूरला पाहायला जायचे, ते मी मोफतमध्ये लाखोंच्या संख्येने गोरगरीब जनतेला ओपन ठेवलेलं होतं. असं काहीतरी वेगळं आगळं करण्याचा उद्देश माझा कायमच असतो आणि आत्तासुद्धा आहे. परंतु आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे आपण हे करू शकत नाही. त्यामुळे हाच कार्यक्रम आम्ही पुढील वर्षी खूप चांगल्या प्रमाणावर करू, चांगल्या धमाक्यात करू, एवढं मी तुम्हाला पुढच्या वर्षीचा हा त्यांचा वाढदिवस आमदार निलेश राणे साहेब म्हणून असेल.
म्हणजे पुढच्या वर्षी